नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून पंचवीस लाखांची मदत. तळोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली आहे. राजविहीर, तालुका तळोदा येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते संबंधित वारसांना धनादेशांचे वितरण करण्यात आले. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरदारनगर येथे दीपमाला नारसिंग तडवी, वय नऊ, ही शेताच्या बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ला करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला. त्याआधी फेब्रुवारी एकोणीस रोजी किशोर गोरजी वळवी, वय साठ, राहणार राजविहीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले. तर मार्च पंधरा रोजी ललिताबाई अशोक पाडवी, वय बावन्न, गणेश बुधावल या शेतातील कामात व्यस्त असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या अचानक हल्ल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या तिन्ही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी पंचवीस लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या प्रसंगी उपवन अधिकारी लक्ष्मण पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी शांतनू सोनवणे, सतीश वळवी, आकाश वळवी, कैलास पाडवी, विवेक पाडवी, वीरसिंग पाडवी, शानुताई वळवी यांच्यासह तळोदा वनपरिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.